तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कारण आज आहे संडे, तर आम्ही एक नवीन काहीतरी घेतलं आहे, ते तुम्हाला थंबनेलवरून दिसलंच असेल तर बरोबर ओळखलं, मंदिर घेतलं मित्रांनो. कारण खूप वर्ष झाले घ्यायची इच्छा होती, असं व्हाईटमध्ये एकदम ॲक्रेलिकमध्ये चांगले फिनिशमध्ये घेतलं आहे. असं तुम्हाला मी दाखवतो. आणि खरं म्हणायचं तर ही बायकोची चॉईस आहे, बरोबर ना? कारण तिला व्हाईटमध्येच पाहिजे होतं. मागच्या वेळेस आम्ही घेतलेलं ते याच्यामध्ये लाकडामध्ये होतं.
लाकडाचं होतं.
तर म्हटलं यावेळेस आपण घराला असं म्हणजे शोभा पण देईल त्याप्रमाणे व्हाईटमध्ये घेतलं आहे आणि खूपच भारी वाटतं आहे. आणि सगळे आमचे देव त्यात बसतील बरोबर एकदम, आहे ना?
आरामात.
तर 3 दिवस फिरतो त्या मंदिरासाठी, 3 दिवस कंटिन्यू.
हो हो.
मालाडला 2 वेळा जाऊन आलो, पण तिकडे काय त्या ट्रॅफिकमुळे ना काय समजतच नव्हतं मला, काय एवढं ट्रॅफिक, कुठे जावं काय कळतच नव्हतं. आणि पार्किंगलासुद्धा जागा नसल्यामुळे मी कुठं थांबत नव्हतो. त्याच्यामुळे मग आज आम्ही कांदिवली वेस्टला गेलो तर तिथे मग स्टार्टिंगलाच एक दुकान भेटलं, खूप व्हेरायटीज होत्या वेगवेगळ्या. तर मग बघितलं 2-3, ही पसंत आली, बायको बोलली हीच घेऊया, मग फायनल केलं आणि त्या जागेत प्रॉपर बसलेसुद्धा. तर तुम्हाला दाखवतो आणि त्याची आता पूजा करूया आपण, बायको पूजा करेन, बायकोच्या हस्तेच करूया. तर चला मग. आणि हां, तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला आहे.
<laughs> काय
बोलली मी तेव्हा तुझ्याकडे होता.
अरे मी म्हणलं काय करते. चला मग तुम्ही बघा मंदिर बघा, बघू शकता मित्रांनो, स्वस्तिक आहे, शुभलाभ आहे, ओम आहे आणि ते ब्लँक आहे, व्हाईट आहे पूर्ण. तर आपण तिथे असा मस्त असा डिझाईन करूया काहीतरी, तर भारी वाटेल. आणि आता याच्यात देव वगैरे बसले तर अजून छान वाटेल. डिझाईन पण खूप भारी आहे, कटआउट वगैरे करून है ना. आणि ते एक छोटा ड्रॉवरसुद्धा आहे, लाईट लावून बघूया. हे बघा, वा, लाईट लावलं तर अजूनच भारी वाटतं यार. हां,
हम्म.
आणि हे बघू शकता ड्रॉवर आहे आणि इकडे
ते बसवलंच नाही मागे.
पंती ठेवण्यासाठी पण आहे, पण माझ्यामध्ये याच्यावर नाही बरोबर वाटणार, तशा साईडला जागा आहे आपल्याला, इथे भारी वाटेल है ना.
हम्म.
ठीक आहे, कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. काय चेक करतेस?
नाही, ते बघत होती जरा थोडस.
त्या लाईटच्या चेहऱ्यावरती पण पडतो तुझ्या ग्लो.
Thanks. मस्त ग्लो.
हां, इकडे बघ, तर नवीन मंदिराची पूजा चालू आहे, बघू शकता.
तांदूळ, पैसे, हे पैसे उचलायचे नाही.
किती रुपये त्याच्यात टाकले?
2 रुपये, 2 रुपये किती पण टाकू शकतो देवाला.
ओके, पैसे ठेवलेले आहेत ते आता आपण हात नाही लावायचं त्याला. लाईट जर ही नाही आवडले तर मित्रांनो आपण चेंज करू शकतो. हे टेम्पररी मी लावले, आता होती एक घरामध्ये है ना. तर दिवाळीमध्ये मस्त असं देवासाठी मंदिर आपण घेतलं आणि बाहेर बघा लाइटिंग दाखवतो तुम्हाला, हे बघा. आणि हे सुद्धा मी घरीच बनवलं आहे कंदील. जा ना नंतर, हे बघ ना इकडे.
मोठी आली याच्यात काय तू म्हणजे असं नाही की हातात हातातच नाही, तू
मग
खालीच ठेवायची असते, शरीरावरती नाही, खालीच ठेवायची असते.
हा कसला कपडा आहे?
तो ब्लॅकवाला आपण व्हाईटवाला
खाली ठेवून प्रॉपर कट कर ना त्याला.
ना, आपलं मला दुसरं आणायचंच आहे. हे मी टेम्पररी ठेवते, उद्या मी जाईन ना बाहेर तेव्हा आणणार आहे व्यवस्थित असा प्रॉपर एकदम मस्तवाला.
ओके,
समजलं?
येस.
आरूला आणायला गेला
नाही 10 मिनिटांचा बोललो. वरती झाडं पण मस्त वाटतात ना ते बघ आपले. हां,
झाडं एकदम डुबायला लागली काय आपली.
इकडे पण असे लावलेत आणि इकडे सुद्धा लावलेत, छान वाटतं. आणि टीव्हीच्या वरती सुद्धा आहे, बघू शकता
ए आरूचा आवाज आला नाही ना?
ना. हे फोल्ड पाटी टाक ना, पाटचं पुढे कर ना.
नाही, उद्या मी आणणार आहे ना चांगला.
ओके,
कायमचे खूप छान विश्वास एकदम. <laughs> आरू असती तर मिठीच मारला ना, तरी सोडतच नाही आरू.
तर गणपती पदार्पण विराजमान झालेले आहेत आपल्या,
असे विराजमान झाले माझे गणपती बाप्पा स्थानवरती. किती छान वाटतं.
बघू शकता. आमची मोठा देवी
इथे ठेवते हे आपले सर्वांचे
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
तर देव आलेले आहेत त्यांच्या स्थानावर, स्थानावरच ना काय म्हणतात,
ए, गणपतीला हार नाही आणला ना? <laughs> विराजमान झाले.
त्यांच्या मंदिरात ते विराजमान झालेले आहेत आणि प्रॉपर असे बसलेत सुद्धा.
मोठा पाहिजे.
विठ्ठल रुक्माई, छत्रपती शिवाजी महाराज आणि गणपती बाप्पा आणि मोठा देव. मोठा देव थोडे हे झाले का सोना, थोडं आपण तसं चिपकूयात मग त्याला, त्याचे तर दिसेल बरोबर आहे ना.
खाली गेले ना. हा, हो, नाही तर ते पाठवून दिसणार नाही.
डबल टेप साईड आहे तर लावून टाक लगेच, कारण असं दिसतात ना, सगळ्यांचे चेहरे दिसले पाहिजेत.
हो, नंतर लावूया आपण. हो, दिसले पाहिजे. इथे इथे प्रॉपर बसतायत.
बघ प्रॉपर मस्त पण दिसतात एकदम.
हां, इथून दिसतच नाही आहेत ना.
थांब, त्याला खोल ना हाराला पूर्ण
का खाली अजून काय?
बांधून टाक ना. हां चालेल वरतीच, हां ठेव मग वरती, फक्त चेहऱ्यावरती येतं ना म्हणून.
हां,
नाही तर मधल्याला लाव, मधल्याला.
इथे
हां खोलू नको आता, मधल्याला लावते तर खोलू नको, सोडून गाठ नको मारू, मग काय फायदा, परत वरतीच जाईल.
खोलू नको म्हणजे का? लटकतंय ते. नाही, जास्त लटकतंय असं.
हां
नाही रे, असं ते खाली वाटतं असं. हां, इथे आहे ना अजून एक.
कारण चेहरा पण दिसला पाहिजे ना ते.
येस.
हां
केलं.
विठ्ठल रुक्माई पण मस्त वाटतं ना, प्रॉपर देव असले की कसं भारी वाटतं घरामध्ये. हां
येस.
छान वाटतं आता खूपच.
फॅन चालू असला ना ते फॅन.
तर मित्रांनो, मोठा देवीचा फोटो आहे की नाही झाकला जातोय आणि मग थोडंसं त्याला वरती सेट करतो आहे की नाही, तर अजून छान वाटेल.
येस, मीडियम घे मध्ये,
बस
जास्त वरती नाही आहे ना, मला असं समजत नाही.
आता आता ओके वाटतंय. आता परफेक्ट दिसतंय बरोबर. तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही. हां हां हां, तर परफेक्ट सेटअप झाला आता. मोठा देवी आले, छत्रपती शिवाजी महाराज आलेत, गणपती बाप्पा आलाय आणि विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, आणि इथं पिंडसुद्धा आहे, पिंड है ना. तर ही बायकोसुद्धा आहे. तर मित्रांनो फायनली देवस्थान त्यांच्या जागी स्थान झालेलं आहे.
किती मस्त वाटते ना बाप्पा, व्हाईट वरती असं ऑरेंज कलरचं पडते लाईट.
तर
तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. माझी चॉईस आहे, माझी चॉईस,
त्यात थोडा माझा पण हातभार थोडा होता माझाही चॉईस करण्यामध्ये, है ना.
माझी चॉईस एक नंबरच असते.
तर नक्की कमेंट करून सांगा कसं आहे मंदिर, आणि लाईक करा,
आमचे गणपती बाप्पा कसे वाटतायत, मस्त वाटतंय वर.
शेअर करा. आणि देव कसे आहेत, बरोबर आहेत ना सर्व देव? कोणता देव कमी असेल तर कमेंट करून सांगा, आम्ही आणू नक्की, आहे की नाही. चला बाय.